नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. We want justice, we want justice, we want justice. 1 2 3 4, बंद करो ये अत्याचार. 1 2 3 4, बंद करो ये अत्याचार. We want justice, नहीं चलेगी. We want justice, we want justice, justice, justice. We want justice, justice, justice. We want justice. नहीं चलेगी, नहीं चलेगी. गुंडागर्दी.
डॉक्टर मोमिता या स्त्रीचा रेप करण्यात आला होता आणि त्या स्त्रीला किंवा इतर डॉक्टरांना किंवा नर्सला आझादी मिळाली पाहिजे आणि ती कशी सेफ्टी राहिली पाहिजे याच्यासाठी आपण इथं सगळेजण जमले आहोत. शासनाला विनंती करायची आहे की स्त्रीला कशी आझादी मिळावी आणि स्त्री आणि त्या कायद्यापासून स्त्री कशी सुरक्षित राहावी, हेच या रॅलीमध्ये म्हणणं होतं.
BHANDARA आज आपण जे निषेध मोर्चाचे आयोजन केलेले आहे त्या सर्व म्हणजे भंडाऱ्यातील विविध संस्थेचा यात सहभाग आहे. ही जी 9 ऑगस्टला जी कोलकात्यामध्ये जी घटना घडली ती इतकी निंदनीय आहे की ती असं वाटतंय की ही घटना अशी जगात कुठंच घडायला नको पाहिजे. आज आपण पाहतो की Maharashtra च्या सरकारने एक लाडली बहीण योजना सुरू केली आणि तिकडं आपल्या लाडक्या लाडक्या बहिणीवरती एक अत्याचार होतो, रेप होतो, खून होतो. याच्या दृष्टिकोनातून सरकारने काय उपाययोजना करायची हे त्यांनी ठरवायला पाहिजे. आम्ही IMAतर्फे काही डिमांड केलेली आहे की डॉक्टर लोक 24 तास ही ड्युटी करतात. 24 तास ड्युटी करत असताना त्यांना प्रत्येक गोष्टीला सामना द्यावा लागतो. पेशंट तिकडे एक सिरियस पेशंट असतो, तिकडे पेशंटचे नातेवाईक असतात आणि त्या पेशंटच्या नातेवाईकामध्ये बरेच सारे गुंड प्रवृत्तीचे लोकंसुद्धा असतात आणि काही कमी जास्त झालं तर ते डॉक्टरावर इतके हावी होतात की त्यावेळेस डॉक्टर आपला पेशंट सोडून त्या गुन्हेगारी प्रवृत्तीला इतका बळी पडतो की कधी कधी त्याला मरणात्मक यातना पण सहन करावं लागतात, कधी मृत्यू पण दारात खिचवून येतो. या अनुषंगाने आमच्या सेंट्रल IMAतर्फे आम्ही काही डिमांड ठेवलेले आहेत की डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी जो कोविड काळात जो सरकारने नियम बांधलेला होता तो अध्यादेश सुरू करावा. त्याच्यानंतर आज आपण विमानात बसतो, विमानाची जी सुरक्षता योजना जी असते त्या प्रकारची योजना ही प्रत्येक हॉस्पिटलमध्ये जे जितकेही गव्हर्मेंट कॉलेजेस आहे, हॉस्पिटल आहे यामध्ये असायला पाहिजे. त्यानंतर एखाद्या गुन्हेगारीमुळे एखाद्या समजा मृत्यू पावला किंवा कुठलेही क्रिपल्ड झाले, अशा अवस्थेत तिला न्याय मिळवण्यासाठी तिच्या कुटुंबाला काही अनुदान भेटण्याची ही सोय असायला पाहिजे. ह्या गोष्टी सरकारने चांगल्या तऱ्हेने मान्य कराव्या यासाठी आज आम्ही हा निषेध मोर्चा काढलेला आहे. यात विविध संस्थेने आम्हाला सहकार्य केलेले आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.